धन्यवाद मनस्वी राऊत व्हिडिओमध्ये कमेंट केल्याबद्दल. हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सगळे? मजेत ना? होप सो तुम्ही सगळे मजेत असाल आणि आम्ही पण मजेत आहोत. तर अ, नित्याचा बर्थडे काल झाला आहे आणि आज अ, काल संडे होता, काल शाळेला सुट्टी होती तिच्या. सो ती आता स्कूलला चालली आहे. तर अ, नित्या कशी दिसते तुम्हाला दाखवते. तिच्या स्कूलमध्ये आज ती सगळ्यांना रिटर्न गिफ्ट देणार आहे आणि त्यांचं थोडंसं सॉन्ग घेतात ना टीचर्स ना, हॅपी बर्थडे टू you करतात. तर चला तुम्हाला दाखवते नित्या कशी दिसते. हाय नित्या, वा वा छान दिसते ग.
हाय मम्मा.
आज स्कूलमध्ये काय करणार आहेत?
बर्थडे.
बड्डे करणार आहेत. ओके चल.
टीचरला चॉकलेट पण देणार.
चॉकलेट पण देणार आणि मुलांना काय देणार?
गिफ्ट.
गिफ्ट देणार ना, रिटर्न गिफ्ट. चला तर मग आता जाऊया आपण स्कूलमध्ये. हां हो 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 ठीक आहे, चला आता जाऊया स्कूलमध्ये. चला चला चला. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear little one. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. May God bless dear little one. May God bless you. Happy long life to you. Happy long life to you. Happy long life, dear little one. Happy long life to you.
Gap नहीं निकालना है बेटा. पीछे हो जाओ. नावी, थांब, तुझं पण काढणार आहे, थांब थोडा.
टीचर
स्माइल करो दोनों जन.
टीचर, मला आपण पण करू बर्थडे.
तर आता नित्या स्कूलला जाऊन घरी आलेली आहे ना बाबू?
हा.
कसं करा बड्डे? स्कूलमध्ये छान छान बड्डे तिचा सेलिब्रेट केला, तुम्ही बघितलंच असेल. तर अ, नित्याला स्कूलमधून एक गिफ्टसुद्धा दिलंय. चला तर आता तुम्हाला मी दाखवते काय दिलंय. दाखव नित्या काय दिलंय. वाव छान आहे ग.
दाखव काय आहे तरी.
काय आहे? काय आहे ग? अरे वा, वन टू आहे ना? One two three four count आहेत ना नंबर. तर सांग ना thank you teachers.
Thank you teachers.
छान आहे ना गिफ्ट तुला दिलेलं?
आता मी रोज असंच करू घेणार.
रोज स्टडी करणार ना?
हा.
येस. आणि आता तू गुड गर्ल झाली आहे ना? चला तर मग आता व्हिडिओचा एंड करायचा.
हा.
तर इकडे बघ, सगळ्यांना सांग ना, जर तुम्हाला आमची व्हिडिओ आवडली असेल तर
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि
शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय कर नीट हाताने बाय करा.
बाय. हा, bye.
Bye bye Nitya.
Bye mamma.
Bye.
Bye.